पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप व रब्बी पीक विमा जी की सोमवारला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या सोमवारला इथं 100% जमा होणार आहे. याबद्दल जो काही GR आलेला GR, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते कशा पद्धतीने पाहायचं आहे ते पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओला स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे पीक विमा, त्यानंतर इथं सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथं थोडं लोडिंग घेईल. तर इथं जी की याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला इथून मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना खरीप व रब्बी पीक विमा मिळालेला जर नसेल तर अशांनी आता तक्रार करूनसुद्धा पीक विमा मिळवता येणार आहे. तर या पोर्टलवरती आल्यानंतर आता आपल्याला इथं क्लिक करायचं आहे शेतकरी कॉर्नर. तर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. तर इथं तुम्हाला आता शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता यामध्ये तुम्हाला ज्या काही शेतकऱ्यांचा तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर व ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा फॉर्म भरता वेळेस जो काही मोबाईल नंबर टाकलेला होता तिथे मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करा. ती जर दाखवत असेल तुम्हाला मोबाईल नंबर रजिस्टर्ड नाही तर दुसरा नंबर तुम्ही टाकलेला असेल ते चेक करून घ्या. तर इथून तुम्ही कॅप्चासुद्धा चेंज करू शकता. तर इथं आता आपण मोबाईल नंबर टाकू, कॅप्चा टाकून घेऊया. त्यानंतर जी की तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा याबद्दल हे जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर इथं मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती आपण क्लिक करणार आहे. आपल्याला OTP आलेला आहे, आपण इथं OTPसुद्धा एंटर केलेला आहे. थोडं झूम इन करून देऊ. त्यानंतर OTP जर आलेला नाही तर तुम्ही इथून रिसेंट OTPसुद्धा करता येणार आहे. सबमिट यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर याचं तुम्हाला दाखवेल खरीप 2025. तर इथं थोडा हे करा इकडं, तर इथं तुमचं काहीच दाखवत नाही, म्हणजे आताच तुम्ही पीक विमा इथं भरलेला आहे. तर इथं मी 2024 इथं सिलेक्ट करणार आहे. 24 सिलेक्ट केल्यानंतर माझ्या खात्यामध्ये खरीपचा इथं जमा झालेला आहे. जसं मी आता इथं रब्बी सिलेक्ट कराल तर इथं काहीच दाखवत नाही. तुमच्या खात्यामध्ये खरीपचा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथून तुम्ही चेक करून घ्या व चेक केल्यानंतर थोडं झूम इन करून इथं चेक करून घ्या की तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल आहे की नाही. अप्रूव्हल जर असेल तर 100% तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. त्यानंतर आपल्याकडे जो काही GR इथं आलेला आहे दिनांक 9 ऑगस्ट 2025चा आलेला आहे. तर यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यानंतर फळ विभाग, आता यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्हीचा समावेश आहे, फळ विभागाचा सुद्धा आहे आणि जो काही राहिलेला पीक विमा आहे तर त्यामध्ये रब्बी हंगामातील 2024 आणि 25चा मागील हंगामातील DBT जे काही आधारित पीक विमा जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे.
त्यानंतर इथं जे की दाखवल्याप्रमाणे या संदर्भात 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता जे की या कार्यक्रमाच्या अंतर्गत पहिला टप्पा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही या खरीप हंगामातील व रब्बी हंगामातील 2024 आणि 25चा मागील हंगामाच्या DBT आधारित विमा दाव्याच्या पहिल्या टप्प्याची वितरित करण्यात सुरुवात केल्या जाईल. म्हणजे जे काही 11 ऑगस्ट 2025ला रोजी दुपारी 12 वाजता सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये पीक विम्याचा पहिला टप्पा इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाईल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यानंतर फळ विभाग जे की आहे तर याचा समावेश आहे. तर पीक विमा दाव्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की 3 टप्प्यामध्ये हा जो पीक विमा इथं मिळत होता, ही पीक प्रक्रिया प्रत्येक हंगामात म्हणजे खरीप असो किंवा रब्बी असो 3 टप्प्यात ची केली गेलेली आहे, केली जाणार आहे. म्हणजे 3 टप्प्यांमध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर त्यांना दुसऱ्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात जर नाही मिळाला तर तिसऱ्या टप्प्यात त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर शेतकऱ्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून तुम्हाला 1447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या खरीपचा असो किंवा रब्बीचा असो तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्हल झाला की नाही ते चेक करून घ्या किंवा त्रुटीमध्ये आलेला आहे तर लगेच चेक करून घ्या. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सोमवारला 11 ऑगस्टला 2025 सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 12 वाजतापासून पीक विमा इथं त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या आधार लिंक खात्यामध्ये पाठवण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी व पीक विमा संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.